श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे त्रेसष्ट. डकलेया शिक्षा पण. एके दिवशी डकले खेळी भट चरण विरी विहिरीकडे गेले आणि त्यांनी मनाशी म्हटले, येथील पाणी संपतच नाही असे म्हणतात, तर हे खरे आहे का? उपसून बघू का? म्हणून उपसू लागले तेव्हा घाटाखाली पाणी उतरले. हाताला कंडर आले, परंतु पाणी तेवढेच राहत होते. नंतर मुक्कामाच्या ठिकाणी आले. सर्वज्ञांना दंडवते घातली. श्रीचरणा लागले. सर्वज्ञांनी विचारले, डकल्या उशीर का लावला? त्यांनी सांगितले त्यांनी कारण सांगितले, जीजी, मी चरण विहिरीला गेलो होतो. तेथे चरण विहिरीचे पाणी संपतच नाही, ते खरे आहे काय? म्हणून उपसू लागलो तेव्हा पाणी घाटाखाली उतरले. माझ्या हाताला कांडर आले, परंतु पाणी तेवढेच. मी परत आलो. सर्वज्ञांनी सांगितले, ऐसा अंतू न पाहिजे की. हे परशुराम भासाच्या मताने. ऐसा तीर्थाचा अंतू न पाहिजे की. रामेश्वर भासाच्या मताने. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.